नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आज आपण एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहेत. खूप महत्त्वपूर्ण अशी अपडेट शेतकरी मित्रांसाठी आज आपण घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की पंतप्रधान किसान सन्मान निधी ही योजना केंद्र सरकारमार्फत राबवण्यात येते आणि या योजनेअंतर्गत सहा हजार रुपये वार्षिक सर्व शेतकऱ्यांना दिले जातात. म्हणजेच मित्रांनो, दर चार महिन्यांनी दोन हजारचा हप्ता असे एकूण सहा हजार रुपये इथे वर्षाला सर्व शेतकऱ्यांना दिले जातात. तर मित्रांनो, Pm kisan सन्मान निधीचा एकोणावीसवा हप्ता मागच्याच महिन्यामध्ये फेब्रुवारीच्या चोवीस तारखेला सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला Pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळाला असेल तर कमेंटमध्ये हो असं टाईप करा आणि अजूनसुद्धा तुम्हाला Pm kisan सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नसेल तर कमेंटमध्ये नाही असे टाईप करा. तर मित्रांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेचा जे काही नवीन अपडेट आला आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेचा जो काही एकोणीस हप्ता होता तो मागच्याच महिन्यामध्ये फेब्रुवारीच्या चोवीस तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे आणि बऱ्याच साऱ्या लाखो शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदासुद्धा घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, अद्यापपर्यंत बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांनी Pm kisan सन्मान निधी योजनेचा लाभ अजूनपर्यंत घेतला नाही आणि बरेचशा शेतकऱ्यांनी या योजनेसाठी आपली नोंदणीच केली नाही. जर ज्या शेतकऱ्यांना Pm kisan सन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी आपली नोंदणी केली नाही आहे त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी नोंदणी केली नसेल त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवीन नोंदणी चालू करण्यात येणार आहे आणि नवीन नोंदणी चालू केल्यानंतर जे काही शेतकरी या लाभापासून वंचित असतील त्या सर्व शेतकऱ्यांनी आता पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आपली नवीन नोंदणी करून घ्यायची. कारण की मित्रांनो, जर तुम्ही नवीन नोंदणी केली तर तुम्हाला मागचे हप्ते सुद्धा मिळू शकतात आणि पुढील येणारे जे काही Pm kisan सन्मान निधीचे हप्ते आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत, त्या अटी आता तुम्हाला मी सांगून देतो. तर सगळ्यात पहिली अट आहे की तुम्ही तुमच्याकडे शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. जर तुम्ही कारण की मित्रांनो, ही जी योजना आहे ती फक्त शेतकऱ्यांसाठी आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतीयोग्य जमीन असणे इथे आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं ई के वाय सी असणे बंधनकारक आहे. तर ई के वाय सी म्हणजे काय ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊयात. ई के वाय सी म्हणजे मित्रांनो, तुमच्या आधार नंबरला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे, तुमच्या आधार नंबरला तुमचं पॅन कार्ड लिंक असणे आणि तुमचं आधार आणि पॅन कार्ड तुमच्या बँकेच्या अकाउंटशी लिंक असणे इथे आवश्यक आहे. हे सर्व केल्यानंतर तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होते आणि ई के वाय सी प्रक्रिया तुमची पूर्ण असेल तरच तुम्हाला Pm kisan सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आणि तिसरी आणि महत्त्वाची अट म्हणजे तुमचं Pm kisan या पोर्टलवरती तुमची नोंदणी होणं इथे आवश्यक आहे. जर तुम्ही या तिन्ही अटी पूर्ण केल्या तर तुम्हाला Pm kisan सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो, आता Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी आपली नोंदणी कशी करायची ते आता तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. तर मित्रांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम P M Kisan dot government dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. आता या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर जाऊ शकता. तर मित्रांनो, P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला नवीन शेतकरी नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्डचा नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक ओ टी पी येऊन जाईल. तो ओ टी पी इथे तुम्हाला सबमिट करून द्यायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज इथे स्वीकृत केला जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही Pm kisanसाठी तुमचा अर्ज सबमिट करू शकता. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर Pm kisan सन्मान निधीचा योजनेचा लाभ घेत नसाल किंवा तुम्ही Pm kisan या योजनेसाठी तुमचं नोंदणीच केली नसेल तर अशा प्रकारे तुम्ही इथे नोंदणी करून घेऊ शकता. मित्रांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी कशा प्रकारे नोंदणी करायची ते मी तुम्हाला संपूर्णपणे सांगितलं आहे आणि सरकारने सुद्धा आवाहन केलं आहे की सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपलं Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि मी सुद्धा या व्हिडिओमार्फत तुम्हा सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की सर्वांनी Pm kisan सन्मान निधी योजनेसाठी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आपली नोंदणी करून घ्यायची आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि जर का तुम्हाला या नोंदणीसाठी काही अडचणी येत असतील तर तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम असो, व्हॉट्सअप असो किंवा टेलिग्राम असो या सर्वांवरती आपल्याला मेसेज करू शकतात किंवा या व्हिडिओला तुम्ही कमेंटसुद्धा करू शकतात. सर्व जे काही लिंक आहे मित्रांनो, इंस्टाग्राम असो, टेलिग्राम असो किंवा व्हॉट्सअप असो, या सर्वांची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथून तुम्ही या सर्व ग्रुपला फॉलो करून ठेवू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.